कोगनोळीत वाऱ्यामुळे अनेक घरांचे नुकसान, मेघगर्जनेसह किरकोळ पाऊस, नागरिकांची तारांबळ. कोगनोळीसह परिसराला मेघगर्जनेसह जोरदार पावसाने हजेरी लावली. यामुळे नागरिकांची तारांबळ उडाली. दिवसभर अतिशय उष्ण वातावरण होते. सायंकाळी पाचच्या सुमारास अचानक जोरदार वारे सुटले. यामुळे अनेकांच्या घरावरील पत्रे व कौले उडाली. यामुळे गावातील अनेकांचे लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. येथील बाजारपेठेत असणाऱ्या अजित अण्णासो खोत, विजय अण्णासो खोत यांच्या घरावरील छत पत्र्यासह उडून शेजारी असणाऱ्या घरावर जाऊन पडल्याने डांगरे, दादासो माने यांच्यासह अनेक घरांचे मोठे नुकसान झाले आहे. जोरदार वारा इतका जोराचा होता की अजित खोत व विजय खोत यांच्या घरावरील शेडसह पत्रे सुमारे दोनशे फुटावर असणाऱ्या घरावरती जाऊन पडल्याने अनेक घरांचे नुकसान झाले आहे. सर्व नुकसानग्रस्त लोकांना शासनाकडून ताबडतोब मदत मिळावी अशी मागणी येथील ग्रामस्थांच्या वतीने होत आहे. कोगनोळी, तालुका निपाणी येथे झालेल्या या जोरदार वाऱ्यामुळे शेतामध्ये असणाऱ्या आंब्याच्या झाडाचे नुकसान झाले आहे, तर मोठ्या प्रमाणात आलेल्या ऊस पिकाची ही नुकसान झाले आहे. शासनाकडून नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी होत आहे. ऋतुजा मोबाईल शॉपी, अंबिका देवी मंदिर मागे, मेन रोड, कोगनोळी. आमच्याकडे सर्व प्रकारचे नवीन जुने मोबाईल खरेदी विक्री, सर्व प्रकारचे मोबाईल दुरुस्ती, मोबाईल सर्व प्रकारच्या accessories, charger, cable, cover, screen guard, Bluetooth charger, wireless Bluetooth, pen drive, memory card यांच्यासह मोबाईलला लागणारे सर्व प्रकारचे साहित्य योग्य दरात मिळेल. संपर्क संतोष चौगुले, मोबाईल नंबर एकोणनव्वद एकावन्न एक्क्याण्णव सतरा सत्याहत्तर. एक वेळ अवश्य भेट द्या. ऋतुजा मोबाईल शॉपी, अंबिका मंदिर मागे, मेन रोड.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी, कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को ऑफ क्रेडिट सोसायटी लिमिटेड, कोगनोळी, मराठी शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.